नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी मी आज काय काय स्वयंपाक करणार आहे ते तुम्हाला पूर्ण रेसिपी आज दाखवणार आहे. तर बघा, इकडे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि इथं डाळ घेतलेली मी ना, आज मी बनवणार आहे पुरणाच्या पोळ्या. ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पाणी छान गरम झालेले आहे. डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली होती. आणि आपण अडीचशे ग्रॅम डाळ घेतलेली, तर तुम्ही अंदाजे एखाद लिटर पाणी घेतलं तरी चालेल, किंवा बघा तुम्ही इथं बघून घ्या डाळ. तर बघा, तुम्हाला जर अंदाजाने समजला तर कमीत कमी डाळच्या वरती एक ते दीड इंच पाणी वरती ठेवायचं. आणि आता आपण याच्या दोन शिट्या करून घेऊ. दोन शिट्यानंतरच आता आपण बघू. तर आता मी अगोदर तुम्हाला कणिक भिजून दाखवते. कणिक घेतलेले मी पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासाठी आपल्याला मीठ लागेल. तर एक किलो पीठला एक किलो पिठासाठी आमच्या खानदेशमध्ये असं मूठभर मीठ घेतात. तर आता आपल्या कणिक आहे अर्धा किलो, तर आता ह्याच्यात आपल्याला आता दोन भाग करायचे. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान अशी कणिक भिजून घ्यायची. मी रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि आता रुमाल टाकून घ्यायचा आहे आणि त्यातच झाकून देऊ आपण. आता आपण ही कणिक कमीत कमी एक ते दीड तासानंतरच बघणार आहोत, कारण ती लवकर काही तयार होत नाही. तिला एक तास किंवा दीड तास किंवा दोन तास पण लागू शकतात. तर आपण आता दोन तासानंतरच बघू.
तर बघा, डाळ छान शिजलेली आहे आता आपली. मी तुम्हाला चेक करून दाखवते. बघू शकता तुम्ही, छान झालेली मस्त. आणि आता आपण गॅस बंद करायचा. आणि इथं बघा मी गाळणी घेतलेली आहे आणि इकडे एक पातेलं घेतलेलं आहे. आता डाळ वेगळी आणि पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता ही डाळ छान अशी थंड करून घ्यायची. तर बघा आता गरम गरम आपण चमचा सहाय्याने असं दाबून घेऊ, प्रेस करून घेऊ. गाळून घेतलेलं आहे. तर बघा मी अशा पद्धतीने मस्त बारीक करून घेतलेलं आहे पुरण. तर चला आता बघू आपण आपली कणिक तयार झाली का बरं. तर छान तयार झालेली आहे कणिक. आता आपण या कणिकचे गोल गोल असे गोळे करून घेऊ. आणि मी इकडे बघा दोन ताट घेतलेले आहेत. याच्यात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे गव्हाचं नसेल तर बाजरीचं पण पीठ घेतलं तरी चालेल. गव्हाचं किंवा बाजरीचे हे दोनच पीठ चालतात. आता आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. आता इथं पाणी घेतलेलं आहे मी. अशा पद्धतीने गोल गोल करून घ्यायचे. गोळे छान करायचे, असे पोकळ वगैरे नाही करायचे. बघू शकता मी अशा पद्धतीने प्रेस करते. तर मी इकडे बघा अगोदर कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवून दिलेलं होतं. पाणी छान गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये एक वाटी तांदूळ घेतलेला आहे भातसाठी. मी आता भात करून घेते. आणि मी एक वाटी तांदूळ घेतला होता, तर दोन वाटी पाणी ठेवलं होतं मी अगोदरच. पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात मीठ ॲड करून घेऊ. छान असं चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घेऊ.
आणि आता आपण झाकण लावून देऊ कुकरचं. तर इकडे आपला भात पण तयार होऊन जाईल. आता दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आता या कुकरच्या. भात नंतर आता आपण सार तयार करून घेऊ. तर आता मी अगोदर सार बनवून घेते, म्हणजे आमटी बनवून घेते. आपण सार भात खातो तसं, तर त्यामुळे आज मी पहिले अगोदर आमटी बनवून घेते मस्त. तर इथं बघा मसाला तयार करून घेतला होता मी अगोदरच. आता याच्यामध्ये जो आपण घरगुती मसाला तयार केला आहे तो मसाला ॲड करू. आणि याच्यामध्ये मी कांदा भाजून घेतला होता, कांदा, खोबरं, जिरं, लसूण हे सगळं पेस्ट तयार करून घेतले अगोदर. छान असं परतून घेतलं तेलामध्ये. आणि आता याच्यामध्ये मसाला ॲड केलेला आहे. छान मसाला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि जे आपण मिक्सरमध्ये आपण दळलं होतं, जे मसाला तयार केला होता ते मिक्सरच्याच भांड्यात पाणी टाकून थोडं धुवून घेतलं आहे मी ते, आणि ते पाणी याच्यात टाकलेले मी आता आमटीमध्ये. दोन ते तीन मिनटं छान असं परतून घेतलेलं होतं मी अगोदरच. आणि नॉर्मल पाणी टाकलं आहे. आणि जे आता आपल्या जे डाळ शिजवली होती मी, त्या डाळीचं जे पाणी उरलेलं होतं ते पाणी मी आता आमटीत टाकणार आहे. तर पूर्ण ते पाणी मी आमटीमध्ये टाकणार आहे आता. तर अशा पद्धतीने मी मस्त सार बनवून घेतला आहे. आमच्या खानदेशमध्ये आम्ही सारच म्हणतो किंवा रसही म्हणतो. तर छान असं तयार झालेलं आहे मस्त आता सार. आता छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाच मिनटं कमी गॅसवरती छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता याच्यात मी मीठ ॲड केलेलं आहे. तर बघा आता सार झालेला आहे तयार मस्त. आता आपण मस्त भजी तयार करून घेऊ. आता मी सगळं ऑलरेडी सगळं तयार करून ठेव ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये कांदा, परत हिरवी मिरची, डाळीचं पीठ असं मिक्स करून घेतलेलं होतं सगळं. आता आपण मस्त गरमागरम भजी तयार करून घेऊ. बघा छान असं दोन ते तीन मिनटं छान असं तेलामध्ये छान तळून घ्यायची, मस्त कुरकुरीत करून घ्यायची.
छान तयार झालेली आहे बघा, मस्त कलरही मस्त आलेला आहे. आता आपण ही काढून घेऊ. तर बघा मी इथं अगोदरच रस तयार करून घेतलेला होता, मस्त आंब्याचा रस, खूप छान रस झालेला आहे. आणि आता आपण पोळ्या तर तयार करून घेऊ आता. तर आता आपण पोळ्या तयार करून घेऊ. अगोदर पीठ टाकून घ्यायचं. आता बघा छान कणिक तयार झालेली आहे. असं गोल गोल करून घ्यायचं अगोदर. आता आपण याच्यामध्ये पुरण भरून घेऊ. आता याच्यावरती दुसरी पोळी टाकून घेऊ. हातांना पीठ लावून घ्यायचं. आता पूर्ण पोळी लाटून घ्यायची. लाटताना असं हलक्या हाताने लाटायची. आता ही पुरण लाटून घेतलेली, आता आपण याला आता हातावर घ्यायची.
आता वरून असं तेल फवारून असा फवारा मारून घ्यायचा आहे. त्याचं कारण असं की पोळी अशी मऊ आणि लुसलुशीत येते मस्त. तर बघा खूप छान पोळ्या झालेल्या आहेत मस्त एकदम. तर बघा पूर्ण स्वयंपाक तयार करून आता मी चाललेली आहे पूजेसाठी, वडाची पूजा करण्यासाठी. तर बघा मी आता चाललेली आहे पूजा करण्यासाठी. तर इकडे भरपूर गर्दी होती आज वडाची पूजा करण्यासाठी. बघा किती महिला जमलेल्या होत्या. खूप छान पूजा झाली, मस्त मनमोकळी झाली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.